नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज किती सुंदर फुलं आलेले आहेत त्याला. एकदम आकर्षक मनमोहक अशी फुलं आहेत. म्हणजे झिंक प्लांट आहे. कलर कॉम्बिनेशन किती छान आहे, गुलाबी आणि हिरवा. खूप अशी नाजूक फुलं आहेत पहा. झिंक प्लांट आहे. शोचं झाड आहे. एवढी एवढीशीच वेल लावली होती मी, एवढीच. वेलीपासून खूप वेली तयार झाल्यात. आमचं सोलारचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट आहे. आत्ता लावलीत मी ही, एक महिना पंधरा दिवस होता त्याला, पण ग्रोथ आलेलं आहे इकडनं पण. हे माझं सगळ्यात फेवरेट झाड आहे. असे छोटेसे फुले येतात त्याला, असे त्याला आलेले पाहू शकता. कलर एवढा छान वाटतो ना, सगळ्या बागेमध्ये झाड उठून दिसते. दोन कुंड्यामध्ये लावलेली आहेत. आमच्या डोगेशबाईचं आता जेवण झालेलं आहे. म्हणजे सोलारचं काम सुरू आहे. चला, आवडलं असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.